काय करायला का? खेळायला का? काय खेळायला? हा, A for apple, B for ball म्हण बर. C for cat, D for dog, E for elephant. Shravani, काय झाले भ्यायला एवढं? हा, का भिरलेस मग? का झाले? बापरे श्रावणी, काय पडले तिथं? बापरे, चप्पल, झाडू. पिल्लू थांब बर, काय आहे तिथं बघू दे. इथं का पडले खाली? बापरे परी, कोण आहे बघ बरं तिथं वाकून. आत्ता टाकलं बघ काहीतरी तिथं, झाडू टाकलं होतं. परी, परी, काय भूत आहे? चल बर, चल बर. बापरे, भूत आले. कोण आहे? आवाज देत नाही. परी, हात हात काढ बर बाहेर. कोण आहे बघ दे. अरे बापरे, ए परी, ये मधी. अरे बापरे, भूत. परी, भूत मध्ये येऊ लागले. परी, भूत गेट काढले. बापरे बापरे, परी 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 परी, परी मध्ये आले. परी ये. कोणीला दरवाजाला, दरवाजाला. बापरे, अरे बापरे, मध्ये आले की पिल्ल्या. बापरे.
हॅलो. दरवाजा उघड, मी तुला खाऊन टाकते.
बापरे परी, दरवाजा उघड, दरवाजा उघड मला. बंद कर पिल्ल्या, बंद कर. अरे बापरे, परी परी, दरवाजा उघड. परी, आलं भूत मध्ये. परी लप. परी, भूत बघलाले वाकून. परी लप, परी लप, आड. परी परी आड. परी ये इकडे. परी परी इकडे. परी खाते बघ भूत. चल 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 चल, पळ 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 पळ. चल चल, बाहेर चल, बाहेर चल. परी परी परी, हे परी, भूत येऊ लागले आणि आलं परी मागे आपले. चल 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 चल.
अरे थांब तू.